नमस्कार. मला आलेला स्कॅम कॉल हा आपण एक व्हिडिओ बनवला होता. त्याला आपल्यापैकी अनेकांनी उत्तम प्रतिसाद दिला आणि त्या व्हिडिओवर अनेक अनेक प्रश्न आपण उपस्थित केलेले आहेत. तर त्या प्रश्नांचा धांडोळा घेण्याकरता हा एक स्वतंत्र व्हिडिओ आपण बनवत आहोत. आता या स्कॅम कॉल संदर्भात सगळ्यात पहिला प्रश्न येतो तो म्हणजे या स्कॅमरला तुमची माहिती मिळतेच कशी? तर हे थोडंसं आपल्या व्यवस्थेमध्ये डेटा प्रोटेक्शन नावाची गोष्ट नसल्याचा दुष्परिणाम आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे हल्ली अगदी छोट्या मोठ्या ठिकाणी, म्हणजे दुकानात असेल, रेस्टॉरंटमध्ये असेल, सिनेमाघरात असेल, बँकेत असेल, बहुसंख्य ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर द्यायला लागतो आणि आपण तो देतो. आता या सगळ्या ठिकाणचा डेटा शंभर टक्के सुरक्षित असेलच याची काहीही खात्री नाही. या सगळ्या आस्थापनांमधनं डेटा चोरला जाऊ शकतो किंवा या आस्थापनाच असा आपला डेटा विकू सुद्धा शकतात. म्हणजे तुम्ही जिथे जिथे आपला मोबाईल नंबर दिलेला आहे त्या त्या सगळ्या संभाव्य जागा आहेत जिथून तुमचा मोबाईल नंबर किंवा तुमची बाकीची जी माहिती आहे ती चोरांपर्यंत किंवा स्कॅमर लोकांपर्यंत पोचू शकते. याच्यानंतर पुढचा महत्त्वाचा प्रश्न होता की समजा जर असे स्कॅम कॉल येत असतील तर मग अनोळखी नंबर उचलायचेच नाही का? तर हे सुद्धा एक टोकाचं वागणं होईल. आता त्याच्यात ट्रू कॉलर सारखी काही माध्यमं आहेत, पण ट्रू कॉलरवरची माहिती सुद्धा शंभर टक्के सत्य असेलच असं आपण गृहीत धरू शकत नाही. आणि काही वेळेला आपलाच परिचित एखादा माणूस एखाद्या वेगळ्या क्रमांकावरनं आपल्याला संपर्क करू शकतो किंवा माझ्यासारखे जे व्यावसायिक आहेत किंवा कामानिमित्ताने ज्यांना नवीन नवीन लोक फोन करत असतात त्यांना तर प्रत्येक अनोळखी फोन उचलणं हे क्रमप्राप्तच आहे. कारण प्रत्येक नवीन माणूस तुमचा ग्राहक म्हणा, तुमचा क्लायंट म्हणा किंवा तुमच्या मदतीची अपेक्षा करणारा माणूस असू शकतो. त्यामुळे अनोळखी फोन उचलायचेच नाही हा काही त्याच्यावरचा उपाय होऊ शकत नाही. फक्त अनोळखी फोन उचलल्यानंतर आपण काय केलं पाहिजे हा महत्त्वाचा प्रश्न आहे. जेव्हा असे स्कॅम कॉल येतात तेव्हा सगळ्यात पहिली गोष्ट जी आपण केली पाहिजे ती म्हणजे अजिबात न घाबरणं. कारण ह्या सगळ्या ज्या स्कॅमरच्या संस्था आहेत किंवा त्यांचे जे लोक आहेत ते सर्वसामान्य माणसाच्या मनातली जी भीती आहे त्याला थेट हात घालत असतात. आता ही भीती कशाबद्दल आहे? तर एकंदर सगळी सरकारी यंत्रणा आणि त्या यंत्रणांमधल्या सगळ्या तथाकथित संस्था ज्या खरं म्हणजे लोकांच्या भल्याकरता आहेत पण प्रत्यक्षात त्या लोकांच्या भल्यापेक्षा इतर कामं जास्त करतात, अशा सगळ्या संस्थांबद्दल सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये भीती आहे.
आणि ह्या भीतीचं पुरेपूर वापर हे स्कॅमर लोक करत असतात. म्हणजे असे स्कॅम येण्यामागे, असे स्कॅम कॉल येण्यामागे आणि त्याच्यात लोक फसण्यामागे जर कोणाचा सगळ्यात मोठा हात असेल तर आपल्या नालायक व्यवस्थेचा सगळ्यात मोठा हात आहे. कारण तुमची व्यवस्था जर लायक असती, तुमची व्यवस्था जर विश्वासार्ह असती, तुमच्या व्यवस्थेबद्दल जर लोकांमध्ये घबराट पसरली नसती तर त्यांच्या नावाने आलेल्या कॉलनी कोणीही घाबरलं नसतं आणि फसलंही नसतं. म्हणून स्कॅम कॉल आला तर सगळ्यात पहिली गोष्ट करा ती म्हणजे घाबरू नका. आता ह्यात सुद्धा एक विडंबना आहे. सर्वसामान्य पांढरपेशा माणूस ज्याने कोणाचंही काहीही वाईट केलेलं नाहीये, जो अतिशय सुसंस्कृत आहे, जो कोणाच्या कधी वाकड्यात शिरत नाही, आपण बरं आपलं काम बरं, नाकाच्या सरळ रेषेत चालणारा माणूस, खरं म्हणजे अशा माणसांनी कोणालाच घाबरायची आवश्यकता नाही. पण प्रत्यक्षात होतं बरोबर याच्या उलट. जो सरळ मार्गी माणूस आहे तो या यंत्रणांच्या नावाने सगळ्यात जास्त आणि सगळ्यात पहिले घाबरतो, कारण त्याला याचा काही माहितीच नसते आणि त्याला याचा काही अनुभवच नसतो. याच्या उलट ज्याला या संस्थांचा अनुभव आहे, मग वकील असेल किंवा त्या संस्थांमधली व्यक्ती असेल किंवा वाकड्यात शिरणारा एखादा माणूस असेल, ही लोक या संस्थांना किंवा त्यांच्या नावाने होणाऱ्या स्कॅम कॉलला घाबरत नाहीत. याचं सगळ्यात मोठं कारण आहे ती म्हणजे त्याची माहिती असणं, ज्या माहितीचा आपल्या सर्वसामान्य माणसाकडे संपूर्णतः अभाव आहे. पण हा अभाव जरी असला तरी तुम्ही आपल्या आजूबाजूला काय चालतंय याच्या आधारे एक तर्क तर नक्की बांधू शकता की कोणतीही आपली व्यवस्था एवढी प्रभावी नाहीये की कोणीतरी तुमच्या विरोधात काहीतरी करावं आणि दुसऱ्या मिनिटाला तुमचा फोन वाजावा. कुठलंही आपलं सरकारी कार्यालय म्हणा, सरकारी आस्थापना म्हणा, एवढी प्रभावी नक्कीच नाहीये. हे जरी तुम्ही मान्य केलं तरी स्कॅमरला तुम्ही परस्पर पलटवू शकता. आपल्या विरोधात काहीतरी होईल, आपल्या विरोधात काहीतरी षडयंत्र करतील अशी जी तुमच्या मनातली भीती असते त्याला हे सगळे स्कॅमर लोक हात घालत असतात. म्हणून सगळ्यात पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे या स्कॅम कॉलला घाबरवू नका. त्यांनी कसलीही धमकी दिली तरी त्याला बधू नका. तुला काय करायचं ते कर, रितसर मला बोलणं पाठव, ज्या कुठल्या कार्यालयात सांगशील तिथे मी येईन, असं तुम्ही एकदा म्हणालात की त्यांचा अवसान गळल्याशिवाय राहणार नाही. पुढचा एक महत्त्वाचा प्रश्न होता की असे जर स्कॅम कॉल आले तर त्याची आपण लगेच तक्रार केली पाहिजे का? आता आदर्श उत्तर हो असं आहे.
पण एखाद्या गोष्टीची, विशेषतः ज्याने तुमचं काहीही नुकसान प्रथमदर्शनी झालेलं नाहीये, पण तुम्ही लोकांच्या भल्याकरता तक्रार करू इच्छिता, ही वास्तविक फार उत्तम गोष्ट आहे. पण आपली व्यवस्था एवढी नालायक आहे की ते तुमची दखल घेण्याची शक्यता अत्यंत कमी आहे आणि त्याने तुम्हालाच मनस्ताप होण्याची शक्यता अधिक आहे. मग तुम्हालाच कसा कॉल आला, मग अमुक, मग धमुक, या प्रश्नांच्या सरबत्तीला सामोरं जाण्यापेक्षा तुम्ही स्वतः जागरूक राहा, आसपासच्या लोकांना जागरूक करा. तेवढं केलं तरी पुरेसं आहे. खरं म्हणजे यांना रोखण्याकरता आपण संबंधित लोकांना संपर्क करणं आणि त्यांनी कारवाई करणं हे अपेक्षित आहे, पण दुर्दैवाने आपली नालायक व्यवस्था त्या लायकीची नाही. त्यामुळे तुम्ही त्या फंदात पडू नये असं माझं प्रामाणिक मत आहे. जे आदर्श नाही याची मला पुरेपूर कल्पना आहे. मगाशीच मी म्हटल्याप्रमाणे आदर्शपणे असंच व्हायला पाहिजे की एखाद्याला असा स्कॅम कॉल आला तर त्यांनी लगेच संबंधित विभागाला, संबंधित कार्यालयाला सांगितलं पाहिजे आणि त्यांनी अजून काही स्कॅम वाढण्यापूर्वीच त्याला अटकाव घातला पाहिजे. पण हे आदर्श आहे, हे आपल्याकडे होत नाही. म्हणून हे करायच्या जास्त भानगडीत पडू नका. तुम्ही घाबरू नका, तुम्ही स्वतःचं नुकसान करून घेऊ नका आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांना जागरूक करा. एवढं केलं तरी भरपूर आहे. पुढचा महत्त्वाचा प्रश्न, असे अजून काही स्कॅम असतात का? तर आता कसं झालं की हा फोन मला पहिल्यांदा आला आणि यातनं जनजागृती निर्माण झाली आणि त्यातनं या व्हिडिओच्या कमेंट्स जर आपण बघितले तर असे कॉल अनेकांना आलेत. त्यामुळे असे किंवा अशा अनेक प्रकारचे स्कॅम असू शकतील का? तर असू शकतील. आपल्यापैकी काही लोकांना त्याचे अनुभव असतील तर ते आपण अवश्य शेअर करा. त्याचा अभ्यास करून आपण त्याच्यावर स्वतंत्र व्हिडिओ सुद्धा बनवू. पण सगळ्यात पहिले आपण आपलं आणि आपल्या जवळच्या लोकांचं संरक्षण करा. तेवढं केलं तरी पुरेसं आहे. त्याच्यानंतर जसा मी व्हिडिओ केला तसं तुम्ही सोशल मीडियाद्वारे जनजागृती करू शकता. कारण आपल्याला काय आहे, आपल्याला या स्कॅम करणाऱ्या लोकांना अटकाव करणं हे महत्वाचं आहे. मग ते शासकीय यंत्रणेद्वारे होतं का सोशल मीडियाद्वारे होतं याला तसं महत्त्व नाही. आता मला त्यांनी अगदी सुरुवातीला कॉल केला असेल आणि माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून जे लोक जागरूक झाले असतील ते या स्कॅमपासून परस्पर वाचले, त्यात तोच माझा मुख्य उद्देश होता आणि तो सफल झाला. त्यामुळे मी या बाबतीत पोलिसांकडे जाऊन काही झालं असतं किंवा नसतं याची मला शाश्वती नाही. पण या व्हिडिओच्या माध्यमातून मी ज्या काही लोकांना या स्कॅमबद्दल सावध करू शकलो आणि वाचवू शकलो, ते माझा जो मुख्य उद्देश होता तो साध्य झाला आणि त्याच्यामुळे मी आनंदी आणि समाधानी नक्कीच आहे.
त्यामुळे तुम्हाला असा कोणताही स्कॅम कॉल आला तर अजिबात घाबरू नका. आपल्या जवळच्या लोकांना जागरूक करा, त्याबद्दल समाज माध्यमांमधनं व्यक्त व्हा. असा स्कॅम आहे हे चव्हाट्यावर येऊ द्या, म्हणजे तो स्कॅम अटकाव त्याला होण्याची किंवा लवकरात लवकर अटकाव होण्याची शक्यता ही कितीतरी पटीने वाढेल. आणि जेव्हा केव्हा डेटा प्रोटेक्शन किंवा स्कॅम कॉलला अटकाव करणं या बाबतीत आपली व्यवस्था प्रभावी काम करायला लागेल तेव्हाच हे स्कॅम थांबतील. तोवर हे स्कॅम थांबण्याची शक्यता किंवा आशा किमान मला तरी शून्य आहे. त्यामुळे आपण आपला बचाव, आपल्या जवळच्या लोकांचा बचाव आणि जागरूकता निर्माण करणं एवढंच सध्या तरी आपल्या हातात आहे, माझ्या हातात आहे. आणि ते तुम्ही आणि मी आपण सध्या तरी तेवढंच करूया. तेवढं केलं तरी आपण अनेक लोकांना वाचवू शकतो, स्कॅमर्सना अटकाव करू शकतो. धन्यवाद.